भाजपनं गाडगीळ यांच्यावर उमेदवारी लादली. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील. अपक्ष महिला उमेदवार जयश्री पाटील यांच्या सभेत व्यासपीठावरून बोलताना माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचा घणाघात. सांगलीत पाकिजा मस्जिद समोर जयश्री पाटलांची सभा संपन्न. आमदारांनी गेल्या दहा वर्षात विधानसभेत तोंड सुद्धा उघडलं नाही. मी उभारणार नाही असं जाहीर करून सुद्धा पक्षानं गाडगीळ यांच्यावर जबरदस्तीनं उमेदवारी लादली. यांना स्वतः निवडून यायची शाश्वती नाही. तो माणूस आज विधानसभेसाठी उभा आहे. पक्षानं त्यांना उभं केलंय. त्यामुळं ज्यांना निवडणुकीसाठी उभंच राहायचं नव्हतं त्यांना आपण कसे निवडून देऊ शकतो, असा घणाघाती टोला माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी अपक्ष महिला उमेदवार जयश्री पाटील यांच्या सभेत दिला. सांगलीतल्या शंभर फुटी रस्त्यावरच्या पाकिजा मस्जिद समोर जयश्री पाटील यांची जाहीर सभा झाली. यावेळी व्यासपीठावर पूजा पाटील, सोनिया होळकर पाटील, सत्यजित पाटील, संग्राम पाटील, माजी नगरसेवक फिरोज पठाण, अयुब पठाण, युनुस महात, निरंजन आवटी, माजी महापौर किशोर शहा, कय्यूम पटवेगार, सिकंदर जमादार, मुस्ताकभाई खाटीक, आरपीआयचे किरण कांबळे, महावीर कागवाडे, वंचितचे नितीन सोनवणे, ॲडव्होकेट शहजाब नायकवडी, संतोष पाटील, शीतल लोंढे, शमिकांत आवटी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे प्रतीक पाटील यांनी सांगितलं, आमची विचारसरणी काँग्रेसची आहे. ही लढाई काँग्रेस विरोधी नाही. भाजपला हरवण्यासाठी आमची उमेदवारी आहे. त्यामुळं आमच्यासाठी मुस्लिम समाजाचं मतदान महत्त्वाचं आहे. जयश्री पाटील या इतिहासाच्या साक्षीदार आहेत. गाडगीळ यांनी विधानसभेत विकासाच्या मुद्द्यावर कोणता वेगळा मुद्दा मांडला का? त्यांच्याच पक्षातले त्यांचेच नगरसेवक, कार्यकर्ते यांची नाराजगी का आहे? ज्याला तुमच्या अडचणींची जाण नाही तो तुमचा उमेदवार नाही. त्यामुळं आम्ही महिला उमेदवार उभं केली आहे. त्यामुळं सांगलीत महिला पॅटर्न राबवूया. जयश्री पाटील यांनी सांगितलं, विरोधी उमेदवाराकडून जयश्री पाटील यांना पाठिंबा देणार असल्याची चर्चा सुरू आहे. परंतु मी मदन पाटील यांची बायको आहे. मदन पाटील एक लढवय्या नेता होता. त्यामुळे लढत्या रणांगणातून मी कधीही माघार घेणार नाही. माझी उमेदवारी तुमच्या सर्वांची आहे. निरंजन आवटी यांनी सांगितलं, अल्पसंख्याकांना न्याय देण्याचं काम मदन भाऊंनी केलं. सांगलीत एका महिलेला संधी दिली पाहिजे. मदन भाऊंनी गरिबांना नगरसेवक केलं तर कुणाला सभापती केलं.